चला पटपट लाईव्हला या, कमेंट करा. मी शेतकरी. नमस्कार, नमस्कार माय दादा, नमस्कार. डन केलं बाबा माय दादाने, धन्यवाद दादा. काय चालू आहे दादा? झाली का पेरणी फिरली? आली रखुमाई. <laughs> बरं, बरं, बरं. हसू आलं, हसू आलं काय माय दादा? <laughs> आहे का? गरिबानं घेतला येडा वाकडा उखाणा, ते तुम्हाला हसू हसू यायला लागलं तुम्हाला. विठ्ठल कुठे गेले? विठ्ठल होय, गेले की कामाला रानात, ट्रॅक्टर घेऊन गेलेत रानात. रोटर चालू आहे रानात करायला, तिकडे गेलेत. <laughs> चांगला नाही काय आला दादा उखाणा घेतलेला? हो माळी दादा, उखाणा आवडला नाही का? <laughs> कुठं गायब झालात?
छान छान झाला व्हिडिओ. बरं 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 दादा, धन्यवाद बरं का, धन्यवाद. झालं का मग दुपारचं जेवण? श्रवण दादा लाईक, धन्यवाद दादा. श्रवण दादा धन्यवाद. झालं का जेवण दुपारचं? लई काम करतात तुम्ही. करावं लागतंय दादा, काय करावं आता शेतकऱ्याला तर तुम्हाला माहितीच आहे की काम केल्याशिवाय जमतंय का? श्रवण दादा म्हणते सगळ्या रानाला राऊंडअप मारला. <laughs> 2 दिवसात ट्रॅक्टर घालणार आहे. बरं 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 चालतंय. वापस आलं नाहीत म्हणा की अजून. श्रवण दादा म्हणते ताई झालं का जेवण दुपारचं? हो दादा, झालं ना दुपारचं जेवण. तुमचं झालं का? शेतकरी कन्या Nikita like done, like done. धन्यवाद. झालं आमचं दुपारचं जेवण. तुमचं झालं का सगळ्यांचं? लाईक केलं म्हणते शेतकरी कन्या. बरं बाई बरं. निकिता thank you. झाडे लावा झाडे जगवा. हो ताई, माझं पण जेवण झालं दुपारचं. बरं बरं बरं. निकिता ताई नमस्कार. झाडे लावा झाडे जगवा. निकिता झाडेच लावते सारखी. निकिता ताई, माळी दादा नमस्कार करते. सगळे शेतकरी जमा झाले. हो ना, सगळे शेतकरी जमा झाले बघा. राईट. श्रवण दादा पण शेतकरी, माळी दादा पण शेतकरी, निकिता पण शेतकरी, सगळे शेतकरी जमा झाले. सगळ्या शेतकऱ्यांनी मिळून असं व्हिडिओ टाकाय पाहिजेत बघा.
माझे बाळ आंघोळ करत नाही ग. बरं बरं, घाला घाला बाळाला आंघोळ घाला. दोन कानाखाली द्या की म्हणजे करते बाळ आंघोळ. ओरडून कंटाळले मी. बर. माळी दादा गायब झालात का काय? माळी दादा आहेत की. निकिता ताई, गाव कोणतं? दादा, माळी दादा, निकिता ताईला मी विचारलं नाही बघा गाव कोणतं ते. निकिता, गाव सांगा तिला. अबे माळी दादाला गाव सांगा. गायब झाला मिस्टर इंडिया आहे का मी? गायब व्हायला मिस्टर इंडिया आहे का मी? तसं नाही हो, कमेंट दिसली नाही माळे दादा म्हणून विचारलं हो. म्हणून विचारलं. बघा आमचं कांदा दिसतात का? बघा कांदा निवडायला चालू आहेत. तसं नाही दादा, दिसला नाही पण विचारलं, म्हणलं गायब झालं का काय? सय्यद भाई धन्यवाद. विकास माने हाय हाय. विकास दादा हाय. विकास दादा हाय. लाईक डन करा, कमेंट करा सगळेजण. सय्यद भाई सपोर्टिंग कमेंट, धन्यवाद. माळे दादा आता रानात काय काम नसतील हा? निवांत असता उगं. हा, निकिता ताई बोलत नाही, निस्ती कमेंट करते निकिता. सपोर्टिंग कमेंट बसती. निस्ती झाडं लावती बघा निकिता. माळे दादा, झाडं लावण्यावर असती बघा फक्त निकिता, दुसरं काय येत नाही त्या निकिताला.
विकास माने सपोर्टिंग कमेंट करताय. हाय हाय दादा, हाय. झालं का जेवण? लाईक डन करा. जेवण लाईक डन करा. ताई, तुम्हाला कमेंट उशिरा येत आहेत. बरं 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 बरं. उशिरा येतात वय. बरं, काय माहिती हो दादा, इथं जसे येतात तसे वाचते मी. आता नाही काही. बरं बरं. आता कामच नाहीत ना काय. उशिरा म्हणजे लयच लेट यायला लागलेत का काय? काय कळा ना बघा, जाऊ दे आता काय करावं. जसे येतात तसे वाचाय चालू आहे. रेंज कमी काय? रेंज पण आहे की भरपूर. चला सगळेजण कमेंट करा पटपट. निकिता ताई, त्या माळे दादाला गाव सांगा ना कुठलं आहे तुमचं ते. ए निकिता, गाव सांग बाई माळे दादाला. कॉल आला नवरोबाचा. बरं बरं. पंढरपूर, बरं. माळे दादा पंढरपूरची निकिता. चला कमेंट करा पटपट. चला कमेंट करा पटपट पटपट. काय मला कमेंट दिसेना झालं, काय व्हायला काय कळेना. मी लाईव्ह बंद करून चालवते बरं एकदा. काय झालं काय की.